आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा.
भारत माता की
जय. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? स्वागत करतो माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो गाईज, आता डायरेक्टली आता मी सुरुवात करतो व्लॉगला, कारण आम्ही पोचलो होतो आता बेलापूरला. आणि फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पोचलो आता बेलापूरला. बेलापूरला आता आमच्या इथं आहे ना नवी मुंबईमध्ये भारी असा लाईट शो असतो इथं महानगरपालिकेजवळ. फायर शो पण असतो, पण फायर शो मला वाटत नाही की ह्या वर्षी होणार आहे. बट आता पोचलेलो तिथं, बघूया काय इथं एन्जॉय करणार आहे. कंटिन्यू सोबत राहा आणि आजची एन्जॉय काय ते नक्कीच बघा. चल तेव्हा तिकडे टाकतो. फुल फुल रडा आहे. सो गाईज, फायनली पोहोचलो आता बेलापूरमध्ये.
भारत माता की
जय. फुल पब्लिक आहे गाईज.
फुल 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 फुल.
आमचा भाई काय आहे आज पहिले कसली डेंजर धुल होती रे, जाम बॅक.
पण आल्यावर बघायचं होतं, एकदा अनुभव घ्यायचा होता.
फुल मचाएंगे भाई.
फुल मचाएंगे भाई, फुल मचाएंगे. भारत माता की
जय.
गाईज, आम्हाला खूप एक्साइटेड आहे.
सो गाईज, Independence Day special आहे.
इंडिपेंडन्सच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक सर
आणि आम्ही आज फुल खुश आहोत आणि आमचे भारत देश हा स्वतंत्र झाला ज्या दिवशी.
झाला झाला स्वतंत्र झाला. फुल एक्सायटेड होतो गाईज, पण इथं आलो आम्हाला वाटलं का इथं फायर शो पण असणार आहे, फक्त लाईट शोच आहे.
हाय हाय होईल,
मला नाही वाटत काही फायर शो असणार आहे इथं. काय वाटतंय निकू, होईल काय फायर शो?
बघू बघू आता.
थांबायला नाही तर जायला निघेल आपल्याला.
आता एवढी पब्लिक थांबली म्हणजे काय काही ना काय होणारच आहे 100%.
अरे नाही, पब्लिक इथं डेलीच असते, तर काय करणार नाही. काहीच काही नाही. आता आमच्या भाईचा फोटोशूट चाललाय इथं, फुल कडक मध्ये फोटो घेणार आहे भाई.
माझा घे.
हा भाई, बस कर पोच आता चल.
तुषार, हे तुषार, काय होईल का सोय?
होईल ना भाई, ब्रेक के बाद, ब्रेक के बाद, ब्रेक के बाद.
भारत देश स्वतंत्र झाला काय आहे का नाही?
काय स्वातंत्र्य झाला याच्यामध्ये एके महिन्यात 3 बातम्या आल्या.
काय आवडे आवडे बात.
येऊ दे ती बातमी आता काय काय
अरे मग काय धंदा आहे भाई.
रिक्षा चोरी आहे, बँक धंदा आहे, बिझनेस आहे.
भाई इथं बेलापूरला लावली नसतीस मस्त पैकी.
उद्या रिक्षा किती कुठे फोडून नाही आता आपण भेटू ना आपण.
आता हा शो बघितला नसतास तू, लाईट शो काय भाई?
100% येईल दिवस आपला.
याचा काय जरा येऊ नाही दिसत भाई.
Gold medal.
Gold medallist आहे भाई. गाईज काय नाही, आता कोणतरी आलाय, बघू काय काय भाई रिएक्शन फक्त घेतोय.
अरे येस,
काय नाही दयाची लाईटीच आहे.
पहिले आहे उडवतो म्हणजे भारी भारी.
पहिला होता, आता
आता काय नाही ठेवलाय आता.
आता फक्त आता मग आपला गोविंदा काय पहिला होता नाही, आता का
नवी मग नवी मुंबई महानगरपालिका आता जरा
आज पण लावले आपण ती कडक तीन.
लावले लावले 6 लागले आपण.
अरे पण पहिला काय होता 7.
नाही रे दिकुआ कसं आहे भाई, बोललो नाही. हॅलो हॅलो होते ना प्रगती, समजलंस ना तुषार? जा आता इथं पब्लिक रिएक्शन भेटली पाहिजे आपल्याला. तुषार पब्लिक रिएक्शन भेटली पाहिजे भाई. अशा पद्धतीने लाईटा बंद झाल्या हो. हे भाई लाईट बंद झाली बर.
चला जाऊ, चला
घ्यायचा परतीचा प्रवास का?
मग काय काय.
आणि बेस लावले. चला ना तो.
भाई, कसं वाटलं?
एक नंबर.
फुल मजा, फुल मजा. पण काय लाईट शो आपल्याला लाईट शोच भेटला फक्त, काही फायर शो भेटला नाही आम्हाला.
त्यावेळेला खास आम्ही पण नाही भेटला.
आम्ही ज्यासाठी आलो होतो ते शो भेटला नाही आम्हाला.
त्यात तोच नाही.
बट गाईज, बाकी भाई, कैसा लागा भाई?
मला तर काय मजाच नाही.
काय नाही भाई, भाईचा मूड ऑफ जाम झालाय, कारण आज तो 3 एक्के उचललं ना त्याने, त्याच्यामुळे तो आज थकलाय, त्याच्यामुळे त्याला रेस्ट द्यायचा आहे आता. बट गाईज, इकडचा लोकेशन,
अरे म्हणा का आली, म्हणा तुला आली म्हणा का नुसती कॅमेऱ्याची आठवण येते.
कॅमेरा कॅमेरा भाई, असं नाही गाईज, झाला आता सगळं ओके झाला. आम्ही ऍक्च्युली पोहोचलो ऍक्च्युअल टाइम मध्ये, पण इथं नॉईज पण जास्त आहे आणि क्राऊड पण जास्त आहे, बट फुल पब्लिक आहे गाईज,
असा मोठा आहे काही.
फुल फुल. काय नाही, भाईचा आज मूड ऑफ आहे. एक पॅक मारला असताच नाही तर बराबर सगळा ओके झाला असं, माहिती आहे का?
तुझ्या आईचा मी दारू पित नाही.
तर काय झालं, रोड क्रॉस करतो रे भाई. तुषार भाई, सावकाश भाई. ए भाई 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 भाई, ए भाई भाई, सावकाश भाई, हात कर भाई. कसला रोड क्रॉस केला भाईनी.
आपल्याला आपल्याला आणायला लागले.
फुल गाईज, फुल एन्जॉय झाली, मजा तर जाम आली.
पूर्ण आता इनफ.
बट ऍक्च्युली आम्हाला जे सीन पाहिजे होता तो सीन आम्हाला भेटलाच नाही.
यांच्यापाशी पैसा आपला यांचा.
नवी मुंबई महानगरपालिकेचा ऍक्च्युली आहे ना, आता खर्च नाही जास्त करत.
बजेट हल्ला.
हे भाई गेले आपले काय.
बघ.
आता ओके सीन झाला. आता फक्त धाबे कुठे जायचं आहे? धाब्यावर. हे भाई भाई.
चला चला, भेटू जाईल.
ते बरं तुषार, उद्या उठशील का नाही लवकर?
पिकू, कसं वाटला सीन? बरा होता.
आणि उद्या जायचं 7 वाजता.
अरे बाबा, तुला 7ला जायचं आहे, मला 4 वाजता उठायचं आहे. चलो गाईज, निकलते. सो व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट मध्ये करून सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. चलो, बाय बाय, टेक केअर.